वंचितचा गेम कोणी केला? खरं तर आपण पाहतोय की 2019च्या निवडणुकीमध्ये वंचितनं प्रभाव निर्माण केला असताना सुद्धा या निवडणुकीमध्ये मात्र वंचितचा कुठेतरी पराभव झाला. जी मतं काल त्यांना 40 लाख मतं पडलेली होती, जवळपास आज त्यांना 15 लाखही मतं पडलेली नाहीत. याच्यामध्ये नेमका गेम काय झाला, वंचितचा गेम कोणी केला, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचितचा प्रयोग केला आणि महाराष्ट्रामध्ये खरं तर या वंचितला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लागू लागला. जे लोक गाव कुसा बाहेर आहेत, ज्यांची वंचित घटक आहेत, जो गावकुसा बाहेर आहे, जो वंचित आहे, राजकीयदृष्ट्या वंचित आहे, सामाजिकदृष्ट्या वंचित आहे, अशा वंचित घटकाला सोबत घेऊन जाण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर वारंवार करताना आपल्याला दिसून येतात. परंतु याच वंचितचा गेम कोणी केला तर आपल्या लक्षात येईल की पहिलं नाव आपल्या समोर येईल. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांचं नाव टाळून राजकारण उभंच राहत नाही असे आदरणीय शरद पवार साहेब. पवार साहेबांनी कधीच मीडियामधून वंचितच्या बाबतच्या युती संदर्भात किंवा वंचितच्या संदर्भाने कधीही त्यांनी चर्चा केलेली नाही, कारण महाविकास आघाडीचे सर्व सर्व असलेले शरद पवार साहेबांनी मात्र वंचितला टाळलं हे आपल्याला वारंवार दिसून येते. दुसरीकडे आपलं नाव सांगता येते नाना पटोले. खरं तर काँग्रेसचे असलेले नाना पटोले, नानांचा सर्व प्रभाव देशभरामध्ये असताना सुद्धा नाना पटोले मात्र या गोष्टीमध्ये कुठे दिसत नाहीत, पण ते जाहीर युतीच्या बाबतीमध्ये बोलत नाहीत. तिसरं नाव आपल्याला सांगता येईल, तीन नावं फार महत्वाची आहेत, निखिल वागळे, असीम सरोदे आणि डॉक्टर संग्राम पाटील. या तिन्ही वक्त्यांनी, तिन्ही या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामध्ये संविधान बचावाचा सपाट लावलेला होता. संविधानाच्या बाबतीमध्ये असंख्य यांनी व्याख्यानं दिली आणि गावागावात जाऊन खरं तर हे गुपित काँग्रेस राष्ट्रवादीचे अर्थात महाविकास आघाडीचे हे प्रचारकच होते असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांचं जे भाषण होतं, त्यांची मांडणी होती, ही सर्व मांडणी कुठेतरी वंचितच्या मतांना डायव्हर्ट करण्यासाठी होती, काही शंका यायला लागते. कारण आपण पाहतोय की संविधानाच्या बाबतीमध्ये सेन्सिटिव्ह असलेला वंचित समुदाय, ज्याला संविधानाचा अधिक प्रेम संविधानाबद्दल वारंवार आपल्याला दिसून येते, कारण वंचित घटकांसाठी संविधान न्यायाची भूमिका घेते, नव्हे तर न्याय दिलेला आहे. आणि मग अशा प्रसंगी संविधान बचावच्या माध्यमातून संविधानाला वाचवावं लागेल याच्या माध्यमातून वारंवार सांगणारे संग्राम पाटील असतील किंवा निखिल वागळे असतील किंवा असीम सरोदे असतील, यांनी खरं तर महाविकासचा खऱ्या अर्थानं एक प्रवक्ता म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रचार केल्याचं आपल्याला निदर्शनास येते.
मुळामध्ये आपण पाहूयात निखिल वागळे आणि संविधान. जर संविधान बचाव हाच यांचा नारा होता किंवा संविधानाच्या समर्थनामध्ये जर निखिल वागळे किंवा हे तीन मंडळी बाहेर पडले होते असं आपल्याला म्हणता येत असेल, तर संविधानाच्या समर्थनामध्ये बाहेर पडलेल्या निखिल वागळेंनी, संग्राम पाटलांनी किंवा त्यासोबत असीम सरोदेंनी कधी शरद पवारांना हा प्रश्न केलाय का की पवार साहेबांनी 2014च्या निवडणुकीच्या नंतर न मागताही भाजपला पाठिंबा देण्याचं जाहीर केलं होतं, किंवा अशा असंख्य भूमिका आहेत काँग्रेस राष्ट्रवादीच्या, त्या भूमिकेच्या बाबतीमध्ये मात्र या तिन्ही कार्यकर्त्यांनी किंवा तिन्ही नेत्यांनी ज्या संविधानाचा बचावाचा नारा जो बागुलबुवा उभा केलेला होता तो कधी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला विचारलाय का, हा देखील प्रश्न आहे. खरं तर खैरलांजी सारख्या घटना असतील ज्या जगामध्ये सर्वात भयंकर अशी खैरलांजी घटना आहे, देशाला काळीमा फासणारी ही घटना होती, भारतीय संस्कृतीला काळीमा फासणारी घटना होती. या घटनेवर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत नेते RR Patil यांनी खरं तर त्या गावला अर्थात खैरलांजीला आदर्श गाव पुरस्कार दिला. याच्या संदर्भामध्ये मात्र, या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये मात्र कधीच हे नेते हे जे प्रवक्ते म्हणून उभे केलेले आहेत, ज्यांचा थेट प्रवक्तेपदाशी संबंध येत नाही, परंतु त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या एकूणच मांडणीमधून थेट फायदा हा काँग्रेस राष्ट्रवादीला अर्थात महाविकास आघाडीला होताना आपल्याला दिसून येतो. आणि मग तुमचं संविधान प्रेम एवढं होतं तर काँग्रेसच्या काळात झालेले संविधानातील बदल, काँग्रेसच्या काळात झालेल्या अनेक जातीय अत्याचाराच्या घटना, या घटनांकडे मात्र जाणीवपूर्वक निखिल वागळे असतील, संग्राम पाटील असतील किंवा असीम सरोदे असतील यांनी विरोध केलेला आहे. संविधानाचा बागुलबुवा उभा करून, संविधान बदलाचा बागुलबुवा उभा करून जाणीवपूर्वक वंचित बहुजन आघाडीची मतं डायव्हर्ट करण्याचं काम या तीन वक्त्यांनी केलं असा आरोप मीडियातून आणि एकूणच सोशल मीडियातून होताना आपल्याला दिसून येतो. हा किती खरा किती खोटा असा विचार करायला गेलं तर संविधान बचावाच्या माध्यमातून जेव्हा निखिल वागळे असतील, संग्राम पाटील असतील, असीम सरोदे असतील, ही मंडळी जेव्हा बोलायला बाहेर पडतात, परंतु काँग्रेसच्या काळात झालेल्या अत्याचारावर आणि अन्यायावर किंवा काँग्रेसच्या इतर नेत्यांच्या भाजपाला पोषक असणाऱ्या भूमिकेवर मात्र हे नेते जाणीवपूर्वक बोलत नाहीत. याचं कारण असं आहे की यांना महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय उभा राहू द्यायचा नाही आणि महाराष्ट्रातल्या बड्या नेत्यांनी, महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वांनी जाणीवपूर्वक बाळासाहेब आंबेडकरांची अर्थात वंचित बहुजन आघाडीची मतं डायव्हर्ट करण्यासाठीच ही माणसं सोडली होती का, असा देखील आरोप या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येतोय. खरं तर असीम सरोदेंची लोकशाही, बहुपक्ष पद्धती या संदर्भात जर आपण विचार केला, असीम सरोदेंना असं कधी वाटलं नाही का की लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धती असते आणि बहुपक्ष पद्धती असलेल्या खऱ्या अर्थानं देशामध्ये लोकशाही जिवंत राहते, परंतु वारंवार काँग्रेस भाजप, काँग्रेस भाजप हीच भूमिका घेणाऱ्या नेत्यांना आणि हीच भूमिका घेणाऱ्या अशा संविधान बचाववाल्या कार्यकर्त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये बहुपक्ष पद्धती असते.
परंतु या बहुपक्ष पद्धतीला संपून कुठेतरी द्विपक्ष पद्धती आणण्याचा कार्यक्रम चाललाय काय, ही देखील शंका यायला लागते. आणि त्या असीम सरोदेंनी ज्यांनी लोकशाही, बहुपक्ष पद्धती आणि संविधानावर बागुलबुवा उभा केला, ते मात्र या महाविकास आघाडीतील काही नेत्यांचे संबंध भाजपच्या नेत्यांशी आहेत, त्यांच्याबद्दल मात्र हे चकार शब्दही काढत नाहीत. ही खरं तर शोकांतिका आहे. कोरोना काळामध्ये लाईव्ह येऊन लोकांचं प्रबोधन करणारे डॉक्टर संग्राम पाटील यांच्याबद्दल आपल्याला आदरच आहे, कारण त्या काळात त्यांनी लोकांना ज्या पद्धतीने पॉझिटिव्ह केलं होतं ते चांगलीच गोष्ट आहे. परंतु महाविकास आघाडीच्या खऱ्या अर्थानं जी भूमी तयार करायची होती, महाविकास आघाडीला पोषक भूमी तयार करण्याचं काम डॉक्टर संग्राम पाटील यांनी केलं. परंतु संग्राम पाटलांच्या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या काळातील अन्याय अत्याचाराच्या जातीयतेच्या भूमिका किंवा जातीयतेच्या ज्या घटना घडल्या होत्या त्या घटनेवरती मात्र हे नेते किंवा हे वक्ते अर्थात हे शांत बसलेले आहेत. याचं कारण असं आहे की यांना कुठेतरी तिसरा पर्याय जो उभा राहतोय महाराष्ट्रामध्ये तो त्यांना पर्याय उभा राहू द्यायचा की नाही ही शंका यायला लागते. आणि खऱ्या अर्थानं शरद पवार असतील, नाना पटोले असतील, निखिल वागळे असतील, संग्राम पाटील असतील आणि असीम सरोदे असतील, या टीमनंच खऱ्या अर्थानं वंचितचा गेम केला की काय ही शंका यायला लागते. दलित अत्याचार असेल, काँग्रेसच्या काळात अनेक दलित अत्याचार झाले, परंतु या दलित अत्याचारावर आणि निखिल वागळे, संग्राम पाटील किंवा असीम सरोदे हे मात्र शरद पवारांच्या भूमिकेवरती अजिबात काहीच बोलत नाहीत. याचा अर्थ तुम्हाला खरंच संविधान वाचवायचे आहे काय, का तुम्हाला फक्त तिसरा पर्याय उभा राहू द्यायचा नाही, तो वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने उभा राहत होता तो उभा राहू द्यायचा नाही काय? कारण बहुपक्ष पद्धती हे खऱ्या अर्थानं लोकशाहीचा आत्मा असतात आणि हाच आत्मा या वक्त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीनं मारायचा प्रयत्न केलाय काय, हे देखील शंका यायला लागते. धन्यवाद.